याशिवाय मी तुम्हाला राजकारणाची गोष्ट सांगणार आहे. जालना लोकसभेतलं राजकारण काय झालेलं आहे, माझी उमेदवारी रा- रा- राजकीय उमेदवारी कट होण्यामागं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांचा हात आहे. त्या व्यक्तीचं नाव काय आहे काय मी आता आज त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. पण मात्र मी आज अ, अ, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, खासदार शरदजी पवार साहेब आणि राहुलजी गांधी साहेब यांच्याकडे मी नाराजी व्यक्त करतो, ज्यांच्यासाठी आम्ही दोन हजार अठरापासून जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं. ही महावा महाविकास आघाडी टिकवण्यासाठी आम्ही लढलो सातत्याने. अनेक थांबा जरा, तुम्ही पुढे जाऊ नका, सातत्याने लढलो, लढाई करत आहे सातत्याने. मीडियातून म्हणा, चळवळीतून म्हणा, पत्रकारितेतून म्हणा, आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद येत राहील. उद्या संतोष कोल्हे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पण होईल, यात काही विषय नाही. मला ते मुख्यमंत्रीपद घ्यायचं नाही, पण महाराष्ट्राची जनता म्हणते की संतोष कोल्हे पाटील तुम्ही महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घ्यावं म्हणून. आता हे मला माहित नाही उद्याचं भविष्य काय होईल, पण मी आज या ठिकाणी पत्रकार बांधवांसाठी अ, पत्रकार बांधवांना न्याय मिळवून.